ध्रुव भालचंद्र पाटील, दामोदर शेठ पाटील, तेजराज पाटील मोरोची यांचा सोन्या आणि बबन चोरमले माळशिरस यांचा कॅप्टन पावती नंबर पाचशे अठ्याहत्तर. दोन वरती सीताराम बाबासाहेब पाटील करोळे पंढरपूर, आनंद पाटील यांचा भवानी आणि बंडा बेलदार यांचा खंड्या पावती नंबर एकशे एकोणतीस. तीन वरती आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर आणि राजा एक हजार एक पावती नंबर एकशे एक्कावन्न. तास क्रमांक चार सानवी निखिल पवार हाडवैद्य न्यू कोपरे खडकवासला आपशिंकरांचा गुरुभाई झिरो झिरो चौऱ्याऐंशी आणि संजय भाऊ आवारे रॉयल कारभार ग्रुप नेवासा हॉटेल न्यू सातबारा सलाबतपूर यांचा गरुडा पावती नंबर आठशे तीन. तास क्रमांक पाच आई कळूबाई प्रसन्न मांढरदेव शुभम काशीद यांचा मेहबूब आणि देवा पावती नंबर आठशे पन्नास. सहावरती कृष्णा सचिन शेठ गोडांबे, समीर भाऊ मारणे, वैभव सेठ माजिरे, सचिन मामा पिंपोळे यांचा घरचा साज गदर आणि टार्झन पावती नंबर सहाशे बावन्न. तास क्रमांक सात सिद्धनाथ प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब दहिवडी तेजस राजू शिंदे दहिवडी यांचा सर्जा आणि विक्रम पिंटू जाधव यांचा निशान पावती नंबर पाचशे पंचेचाळीस. तास क्रमांक आठ श्री स्वामी समर्थ आई तुळजा भवानी प्रसन्न बापू सेठ गवारे यांचा देवाबाई छप्पन छप्पन भवानी भिगवणकरांचा साज आहे शुभमदादा शेडगे भवानी शेठ अकरा अकरा पावती नंबर तीनशे एक्कावन्न. तास क्रमांक नऊ डॉक्टर सूर्यकांत काका हुलगे दशरथ हुलगे यांचा अल्टो बेचाळीस तेरा आणि नाना व्यवहारे रमेश व्यवहारे रोपळे बुद्रुक यांचा हिरा पाचशे पंचावन्न पावती नंबर चारशे अठ्ठ्याण्णव. आणि तास क्रमांक दहा ना दहा ओम नमो आदेश शिवकन्या विनायक शेठ खंडागळे राहुल यांचा पब्लिक किंग बादल शेठ आणि वाघेश्वर प्रसन्न अमोल भोसले मळद वीर भैयांचा काळीज मळद बारामती यांचा चेतक डॉन पावती नंबर एकशे एकसष्ट. हा गडी क्रमांक हा?